नमस्कार मित्र हो मित्र हो या रेशन कार्ड धारकांना आता तीन महिन्याचं धान्य जे आहे ते एकदाच मिळणार आहे. या संदर्भातील माहिती शासनाने एक प्रेस नोट काढून दिलेली आहे. तर कोणत्या रेशन कार्ड धारकांना कोणत्या तीन महिन्याचे धान्य एकदाच मिळणार आहे, चला या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या ठिकाणी ही प्रेस नोट आपण पाहू शकता. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानांमधून त्वरित करावी. तर अशा प्रकारे मित्र हो, अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील पात्र लाभार्थ्यांना माहे जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याचं जे धान्य आहे ते तीस जून पर्यंत वितरित केलं जाणार आहे. आपण आपल्या रेशन दुकानांमधून या तीन महिन्याचं धान्य जे आहे ते घेऊ शकणार आहात. तर अशा प्रकारे या रेशन कार्ड धारकांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.